वंदे मातरम मित्रांनो, आज एका prewedding shoot निमित्त आम्ही इथं tryambakshwarच्या पुढे आलेलो आहोत आणि व्हिडिओ बनवायचं कारण एवढंच आहे की अतिशय सुंदर असं हा स्पॉट आहे, तर तुम्ही तुमच्या परिवाराला घेऊन एकदा इथे नक्की या. tryambakshwarवरून जास्त नाही, एक 5-7 किलोमीटरवर आहे. फक्त इथं येताना तुम्हाला थोडासा साधारण अर्ध्या पाऊण किलोमीटरचा ट्रेक आहे आणि ट्रेक काही एवढा अवघड नाही, साधा सोपा ट्रेक आहे. पण इथं या आणि दुपारच्या जेवणाला मस्त डबे बिबे घेऊन या आणि इथं फक्त निसर्गासोबत आनंद घ्या. इथं नेटवर्क नाही, मोबाईल नेटवर्क नाही, इथं मोबाईल वाजणार नाही. इथं तुम्हाला जो काही आवाज येईल तो फक्त ह्या पाण्याचा, वाहत्या पाण्याचा आवाज येईल आणि पक्ष्यांचा आवाज येईल. इथं भरपूर पक्षी आहे. तर एकदा नक्की व्हिडिओ शॉर्ट असेल कदाचित, कारण मी माझं preweddingचं पण काम चालू आहे, मी त्या गडबडीत आहे, पण जेवढं शक्य आहे ते तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करतो. हे बघा, हा तो waterfall आहे, अतिशय सुंदर आहे आणि त्याच्यामुळं झालेला हा जो पॉन्ड आहे हे पण एकदम जबरदस्त, एकदम स्वच्छ नितळ सुंदर पाणी आणि जास्त खोल पण नाही. म्हणजे तुम्हाला इथं पाण्यामध्ये जाऊन आहे ना व्यवस्थित खेळता येईल. आज आमचं इथं prewedding shoot चालू आहे, त्यामुळं आम्ही त्या मूडमध्ये नाही आहे, पण विथ फॅमिली इथं यायला काहीच हरकत नाही, 100% या. अतिशय सुंदर वातावरण. मी आता मगाशी ह्या पाण्याने भरपूर खाली पुढपर्यंत पण गेलो होतो, एकदम व्यवस्थित आहे, काहीच प्रॉब्लेम नाही आहे. आणि इथं फक्त आणि फक्त प्युअर निसर्ग आणि आजूबाजूला मस्त जंगल आहे आणि इथं कोणी डिस्टर्ब करायला पण नाही. आम्ही फोटोग्राफर लोक येत असतो इथं prewedding shoot निमित्त, पण तुम्ही जर लकी असाल तर त्या दिवशी कोणीच नसणार तुमच्याबरोबर शूटला. जसं आज आम्ही फक्त आज आमची टीम आहे आणि ही जोडी आहे, आम्हाला म्हणजे अजिबात डिस्टर्बन्स नाही. काल असं म्हणतात, काल जवळजवळ 8-10 जोड्या होत्या, तर एक एक शूट करायला जवळजवळ एक एक दीड दीड तास वेटिंग होते. तर जर तुम्ही आज आम्ही जसे लकी असं आहोत तसे लकी असाल तर इथपर्यंत इथं या, मस्त डबा बिबा घेऊन आणि मस्त निसर्गासोबत राहा. अतिशय महत्त्वाचं मित्रांनो, नक्की या. आपण नाशिककर एवढे नशीबवान आहोत की नाशिकवरून 30-40 किलोमीटर कोणत्याही दिशेने गेलो तर असं निसर्गाने सुंदर देणं आपल्याला मिळतंच. पण नक्की या आणि इथंही अशी घाण नका करू, कारण आपण माणसं फार प्रसिद्ध आहोत. आपण जिथं जिथं जातो तिथं तिथं 100% घाण करण्यामध्ये आपण एक्सपर्ट आहे. कारण आपण कधी ऐकलं नसेल की वाघ जंगलात राहतो आणि तो घाण करतो, जंगल घाण करतो. उलट ते त्या इकोसिस्टमचे असे मेंबर की ते निसर्गाला रिज्युनेट करत राहतात. तर मनुष्यच असा एकमेव प्राणी आहे जो घाण करण्यामध्ये एक्सपर्ट आहे. तर तुम्ही त्यातले बनू नका, मनुष्य व्हा, माणूसच बना आणि आपल्या ह्या निसर्गाची जी संपदा आहे त्याला सांभाळा. कारण आपल्या पुढच्या पिढ्यांना आपण हे देणार आहोत की हे देणार आहोत हे आपल्याला ठरवायचं आहे. पण या, नक्की या, मजा येईल तुम्हाला, नक्की या. अरे तो स्वतःवर जोडून राहिला तो सोड.
ओके, बस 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 बस, बसला बसला बसला.
अशा पद्धतीने आमचं इथं prewedding shoot चाललंय. ही सगळी आमची टीम आहे आज, मार्शल आहे, निलेश आहे. आणि हे बघा, हे जवळजवळ गुडघ्याभर पाण्यामध्ये उतरले आता, एकदम सेफ आहे. पण तुम्ही विचार करू शकता किती सुंदर निसर्गाने आपल्याला दिलेलं आहे. तर याचा पुरेपूर आनंद घ्या, फक्त येऊन घाण नका करू, बस एवढीच विनंती आहे.
रेडी? थांबा थांबा थांबा. दादा, दीदी थोडं मागं जा नॉर्मल.
मित्रांनो, तो मुख्य धबधबा त्या तिकडे आहे आणि हे जे पाणी वाहत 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 खाली जातं. मी जवळजवळ अर्धा किलोमीटर पुढपर्यंत गेलो होतो, पण आता परत मला शक्य नाही पुढे जाणं. पण इथं दाखवायचं तुम्हाला हे, हा आवाज ऐका, हा साऊंड ऐका. आणि हा महिना कोणता आहे माहिती आहे ना? हा फेब्रुवारीचा महिना आहे. तरी फेब्रुवारीमध्ये सुद्धा हा धबधबा वाहत आहे. आणि मी असं ऐकलंय की हा पूर्ण 12 महिने वाहणारा धबधबा आहे. थोडंफार पाणी कमी जास्त होत असेल, पण हा वाहत राहतो. तर नक्की याचा आनंद घ्या आणि या.
3, 2, 1, go start. नाही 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 नाही.
तर ही अशी गंमत जम्मत चालू आहे. आमची इच्छा आहे की त्यांनी अजून हा एखादा पाऊल मागे जावं, म्हणजे जरा कमरेपर्यंत पाणी येईल, कारण मग हाताने खेळता येईल. पण ते घाबरताय आणि <laughs> अशी गंमत जम्मत चालू आहे इथं.
आता करायचे.
मित्रांनो, आता मी धबधब्याच्या वरच्या बाजूला आलेलो आहे. हा जो ट्रेल आहे इथून ते सगळं पाणी वाहत येतंय आणि आपण बघतोय आता की इथे येऊन ते हा जो एक मोठा खडा आहे, तर इथं येऊन ते शेवटी ते धबधब्याचं रूपांतर होतं त्याच्यात. हे बघू शकता तुम्ही. अरे वा, बघितलं का बटरफ्लाय कसे आले मस्त स्क्रीन समोर.
तर विशेष असं खोल पण नाही, ज्यांना पोहता येत आहे ते एकदम आतमध्येपर्यंत पण येऊ शकता, पण माझ्यासारखे जे आहे न पोहणारे ते तिथं कोपऱ्याला एन्जॉय करू शकता. तर या एकदा नक्की या. फक्त वारंवार विनंती करतो की येऊन घाण करू नका, या आनंद घ्या आणि जा. हे बघा तुम्ही, मस्त चारी बाजूने सगळं जंगल आहे, हे बघा फुल जंगल. आणि वाट त्याची पायवाट, हे बघा ही पायवाट आहे जी एक अर्धा किलोमीटर असेल जास्तीत जास्त, ही ती पायवाट आहे. इथून थोडंसं ही टेकडी चढायची आहे, ही टेकडी चढायची आहे आणि त्या पुढपर्यंत गाड्या येतात. या, welcome to Tryambakshwar. येताना माझ्या लक्षात नव्हतं की व्हिडिओ बनवता येईल, पण मी आता जाताना तुम्हाला रस्ता दाखवण्याचा प्रयत्न करतो. ही ती पायवाट आहे जिने आम्ही खाली आलो होतो. एवढी काय अवघड नाही आहे. आता उतरताना सहज आलो होतो, कदाचित चढताना थोडासा त्रास होईल, अदरवाईज काही नाही, सोपं आहे. फक्त पक्ष्यांचे आवाज ऐका तुम्ही, मी मुद्दाम बोलत नाही मध्ये मध्ये. तर इथपर्यंत गाडी येऊ शकते ह्या प्लॅटूपर्यंत. हा तो रस्ता आहे जिथून पायी पायी यावं लागतं. ॲक्च्युली इथले जे लोकल गावकरी आहे ते तिथंच गाडी थांबायला लावता, इथं गाडी येऊ शकते खरं तर. आणि हा तो रस्ता आहे जिथून खाली जाता येतं. मला थोडा दम लागलेला आहे, पण तुम्ही बघू शकता किती जबरदस्त निसर्ग आहे. आता इथून आमच्या गाड्या एक 300-400 मीटरवर उभे आहे. इथून चढाई नाही आहे, चढाई तेवढीच होती. आता हे फ्लॅट आहे सगळं. इकडनं ती पायवाट येते आणि इकडनं खाली धबधब्याकडे जाते. इथं एक असा सपाट भाग येतो.
बाई.
मित्रांनो, समोर ते अंबाई गाव आहे आणि हे भूतंबरे परिवाराची ही शेती आहे. आणि तिथं आता हे जे सफेद दिसतंय हे सफेद नागली आहे. तर इथपर्यंत येऊन तुम्हाला गाड्या लावायच्या आहे. इथं पार्किंगची व्यवस्था आहे. इथल्या ज्या परिवाराच्या हेड आहे त्या आजी 100 रुपये घेता एका गाडीमागे पार्किंगचे. तर गाड्या इथं यांच्या कस्टडीमध्ये द्यायच्या आणि तिथून पायी पायी जायचं आहे तुम्हाला. तर एकदा नक्की विजिट करा. हे बघा, हे भूतंबरे पूर्ण परिवार आज नागली सोंगताय,
मळता मळता.
मळताय.
हा.
सोंगण्याला काय म्हणता मग?
ते सोंगून आणले आता हे मळले आता बाई.
मळताय. अच्छा, बरं. आणि असे आमच्यासारखे अर्धवट शेतकरी असतात, त्यांना काय ॲक्च्युली काय कळत नाही. गरम गरम शेवभाजी भाकर.
खरं तर व्हिडिओ तिथंच एंड करणार होतो मित्रांनो, पण लाल मिरचीचा ठेचा भाकर पाहून असं वाटलं की तुम्हाला पण ते दाखवावं. आता आम्ही पैण्याला आलेलो आहोत. आमचं पुढचं डेस्टिनेशन इथंच आहे आणि जेवायला थांबलो आहे आम्ही. मेन कोर्स येण्यापूर्वीचं स्टार्टर आमचं ठेच्यापासून सुरू झालेले आहेत.